मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शकील भाईच्या दावणीवरती, भाकडा बाजारमध्ये आलेलो आहे मित्रांनो. घोडेगावला एकदम चांगल्या क्वालिटीच्या भाकड्या म्हशी आहे मित्रांनो शकील भाईच्या दावणीवर आज. तर चला आपण अ, शकील भाईच्या दावणीवरची मुलाखत घेऊ. काय किंमत आहे, कसं काय, सगळे आपण व्यवस्थित त्यांची माहिती जाणून घेऊ. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू.
ये काय मेरे पास.
नमस्कार शकील भाई, आज किती आहे भाकडा आपल्याकडे?
नमस्कार. आपल्याकडं बावीस भाकडा होत्या, आता यात नऊ उरलेले आहेत, नऊ उरलेले आहेत.
हां, नऊ चुरलेले आहेत का?
हा.
तर अ, साधारण किती महिन्याच्या तपासून आहे?
आपल्याकडे सगळ्या चार महिन्यापासून ते सात महिन्यापर्यंत म्हशी असतात.
चार महिन्यापासून तर सात महिन्यापासून तपासून असते.
हो हो.
तर साधारण रेंज काय चालू आहे बरं?
आता आपल्याकडे रेंज चालू आहे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर.
साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर का?
हो.
ती एक नंबरची काय सांगितलेली आहे बरं?
एक नंबरची म्हशी, दुसऱ्या हाताची म्हशी, पाच महिन्याची गाभ आहे.
दुसऱ्या वेताची म्हैस आहे मित्रांनो, पाहू शकता अंगासाडामध्ये पाच महिन्याची गाभण आहे.
हो.
अ, तिची किंमत काय होईल बरं?
म्हणजे सांगायला आपण पाच सहा हजार रुपये सांगतो, पण व्यवहारात कमी जास्त होईल.
सांगायला पासष्ट, मग आम्हाला थोडं सांगूनच द्या ना, काय होईल ते प्राईस.
साठ हजार रुपयापर्यंत देऊ आपण
साठ हजारात फायनल होईल का?
फायनल.
आणि ही
हे पण साठच्या आसपास.
ही साठच्या आसपास होईल. ही क- कोणत्या जातीमध्ये होईल?
ह्या जे नऊ नऊ म्हशी उरल्या का आपल्या सगळ्या साठच्या आसपास देऊन टाकू आपण.
हां, सगळ्या साठच्या आसपास आहे का म्हशी? साधारण
फक्त शेतकरी आपल्या डायरेक्ट कॉन्टॅक्टवर आले तर दिल्या जातील.
शेतकरी डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट केला तरच अ, साठच्या आसपास तुम्हाला म्हशी भेटेल.
हा हो.
जर समजा दुसऱ्याच्या कॉन्टॅक्टने जर आले तर या म्हशी कितीपर्यंत जातील बरं?
नाही मग ते आपण नाही सांगू शकत. आपल्याकडे जर शेतकरी आपल्या कॉन्टॅक्टवरून आले तर साठच्या भावाने नऊच्या नऊ म्हशी आपल्याकडे उपलब्ध आहे देण्यासाठी शेतकऱ्याला लोक.
हां, उपलब्ध आहेत. साधारण दूध चालू आहे का त्यांना?
आता यांना कोणत्याला दूध नाही, सगळ्या पाच पाच महिन्याच्या पुढच्या म्हशी आहेत.
सगळ्या पाच पाच महिन्याच्या पुढच्या म्हशी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, साठच्या आसपास तुम्हाला भेटून जातील शकील भाईच्या दावणीवरती. आणि अ, दूध आता बंद आहे मित्रांनो सगळ्यांना. अ, तरी आता या कोणत्या जातीमध्ये मोडतं बरं?
प्युअर हरियाणामध्ये म्हशी आहेत.
प्युअर हरियाणामधल्या आणि आपली खरी.
हे हरियाणाचे माणसं आहे आपल्याकडं, त्यांना वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष झाली.
हां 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 हां
हे लोक इथंच राहिलाय, इथंच स्थायिक येते, इथंच त्यांना गोटे बिटे सगळे आम्ही घेऊन दिले.
हां
तर दर हप्त्यात ते पूर्ण आणत असतात, आपण ते विक्री करत असतो.
हां
अशा प्रकारे ते व्यवसाय चालतो. जरी शेतकऱ्यांनी समजा एखादी म्हैस खोटे एखाद्या एखाद्या म्हशीला काही प्रॉब्लेम आला तरी ती म्हैस आपण त्यांना बदलून देत असतो.
हां तरी त्यांना आपण बदलून देत असतो.
हो.
आणि आपली बोली कशी कशी असते?
आपल्या अंगाची सडाची गाभाची बोली असते.
अंगाची साडाची आणि गाभाची बोली असते मित्रांनो.
आपल्या मार्केट कमिटी भेटणारे डॉक्टर असतात तिथं तपा आपण इथं तपासून अंगात सडक फोडून म्हशी दिल्या जातात तिथं.
हां, अंगा साडाची बोली असते मित्रांनो इथं.
सगळ्या बोलीत असते. म्हशीला कोणत्याही प्रकारचा बट्टा नाही, याची आपली बोली असते पूर्ण शेतकऱ्याला
हां, तुम्ही द्यायच्या टायमाला चांगली पाहून देत असता.
पाहूनच देतो आपण. आता शंभर म्हशी आपण दहा मध्ये देतो, म्हणजे त्या सगळ्या आपल्या हिशोबाने शेतकऱ्याच्या हिशोबाने म्हशी आपण खरेदी करून देतो.
हां,
एखाद्याला बट्टा असतो आपण शेतकरी बांधवाला सांगतो की बाबा हे घेऊ नको पुढची.
साधारण आता या मांडीवर आले नंतर यांची किती किंमत होईल बरं?
आता या मांडीवर आल्यानंतर पाच पाच महिन्यानंतर शेतकऱ्याला आज जर या साठ विकल्या तर नंतर या लाखाच्या पुढे विकणाऱ्या म्हशी आहेत.
लाखाच्या पुढं विकणाऱ्या म्हशी, त्यांना खर्च किती येत असेल बरं साधारण?
आता जर चारा पाणी आपल्या घरचा असला तर शेतकऱ्याला एका म्हशी मागे तीस पस्तीस चाळीस हजार रुपये प्रॉफिट आहे एका म्हशी मागे राहत असतो.
चार पाच महिन्यामध्ये तीस ते चाळीस हजार रुपये आपला प्रॉफिट राहू शकतो मित्रांनो, पाहू शकता.
हो हो आणि शेतकऱ्याला गिऱ्हाईक कुठं पाहिजे गरज नाही, म्हशी व्यायला झालं पण आपण घेतो.
हां, म्हणजे कुठं द्यायची गरज नाही जास्त, इकडं तिकडं जायची, या तुम्ही द्या आणि तुम्हीच परत रिटर्न घेत असता मित्रांनो.
हो, रिटर्न पण आपण घेतो.
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांग
जर शेतकरी बांधव ज्या म्हशी तिकडे त्यांच्याकडून नाही विकले गेले तर आपण त्यांच्याकडून त्यांना पाच हजार रुपये सहा हजार रुपये महिना पडणे या हिशोबाने आपण पाठीमागे घेत असतो.
हां परत रिटर्न घेत असते मित्रांनो.
हो, कारण या म्हशी ज्या ठिकाणून आलेल्या असतात त्या ठिकाणची दुधाची याची गॅरंटी समोरच्या मालकाला माहीत असते, मग त्याच्यामुळे त्या म्हशीकडून आपल्याकडून ते घेऊ शकतात पाठीमागे.
हां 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 परत रिटर्न घेऊ शकता ते.
हो हो
पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे इथं. म्हशी पण एकदम चांगल्या क्वालिटीची आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर अशा क्वालिटीच्या जर म्हशी घ्यायची असेल तर शकील भाईच्या दावणीवरती येऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आठवडाभर कधी जरी आला तरी तुम्हाला म्हशी भेटत असते मित्रांनो. आणि सम म्हशीला जर काही प्रॉब्लेम आला तर शकील भाई तुम्हाला डायरेक्ट म्हैस बदलून देत असतात. शकील भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एक्क्याण्णव एकोणीस चारशे नव्याण्णव पाचशे पाच.
तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल ना
कधी पण या, हप्ताभर आपल्याकडे म्हशी उपलब्ध असतात, गाया म्हशी उपलब्ध असतात.
हप्ताभर?
घोडेगाव मार्केटच्या पाठीमागं आपला जिजामाता डेअरी फार्म नावाने आपला फार्म आहे, आपला स्वतःचा पण फार्म आहे.
हां हां
तर शेतकरी बांधवाला हप्ताभर कधी जरी आले तरी आपल्याकडे गाया म्हशी या खरेदी करून मिळतील.
कधी पण आले तर तुम्हाला इथं शकील भाईच्या दावणीवरती तुम्हाला कधी पण भेटू शकते मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो.